नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणीस डिसेंबरच्या भागामध्ये प्रियामुळे अर्जुन आणि सायली वेगळे झालेले असतात. आता सायलीला घरातून बाहेर काढल्यामुळे अर्जुनची खूपच वाईट अवस्था झालेली असते. दोघंही एकमेकांच्या आठवणीत रडत बसलेले असतात. अर्जुन सायलीच्या कपाटातून सायलीची साडी घेतो. त्यावेळी त्याला सायलीबरोबर घालवलेले पूर्वीचे क्षण आठवतात. सायलीला घेतलेली साडी तो नीट बघत असतो. तो खूप रडत असतो. त्याला सायलीची खूपच आठवण येत असते. मित्रांनो, सायलीचीही हीच अवस्था तिकडं झालेली असते. तीही खूप रडत असते. इकडे सायली पाणी पिण्यासाठी उठते तेव्हा तिला पाणी पित असताना अर्जुन आणि घरच्यांची आठवण येते. त्यांनी काय खाल्लंय की नाही हे तिला समजत नाही. त्यांच्या काळजीमुळे सायली स्वतः पाणी पितच नाही. मित्रांनो, दोघांचीही खूप अवस्था वाईट झालेली असते. तिकडे तर अर्जुन सायलीच्या साडीला कवटाळून बसलेला असतो. त्याला खूप सायलीची आठवण येत असते आणि इकडे सायलीला अर्जुनची आठवण येत असते. मित्रांनो, आता दुसऱ्या दिवशी सकाळी सुमन प्रतिमाला विचारते, वहिनी तुम्ही नाश्ता का नाहीत केलात? तेव्हा नागराज म्हणतो की वहिनी असं करून कसं चालेल? सकाळी दादा पुण्याला गेला तेव्हा त्याने मला सांगितलं आणि सुमनलाही सांगितलं होतं. तुझी व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. तेव्हा सुमन म्हणते, तुमची आम्हाला काळजी घ्यावीच लागेल वहिनी. तुम्ही स्वतः कधी काही हवं नको ते सांगत नाही. मित्रांनो, प्रतिमा काहीच बोलत नसते. तेव्हा प्रिया म्हणते, मला माहिती आहे तिला काय हवंय ते. तिला पूर्णाजी आणि मामी ठीक आहेत का हे स्वतः जाऊन बघायचंय, हो ना आई? तेव्हा प्रतिमा म्हणते, हो हो खरंच जाऊया गं आपण. तेव्हा नागराज म्हणतो, अगं त्यांचं दुःख खूप मोठं आहे वहिनी, पण तू तिथे जाऊन ते हलकं नाही होणार आता. तेव्हा प्रिया लगेच म्हणते, सायलीने असे रंग दाखवलेत ना जे फक्त मलाच माहीत होते. बिचारी मामी पार कोलमडून गेली. पूर्णाजी स्ट्रॉंग आहे, पण सायलीने दिलेलं दुःख कसं सहन करणार कोणी? तेव्हा सुमन म्हणते, वहिनी तुम्ही कल्पना वहिनींना व्हिडिओ कॉल करता का? तेव्हा प्रिया लगेच म्हणते, अगं प्रत्यक्षात जाऊन भेटलीस तर तुला जास्त बरं वाटेल ना आई. त्यांना तू तिथे धीर देऊ शकतेस ना. तेव्हा सुमन म्हणते, तन्वी मला नाही वाटत तू तिथे जाणं आता योग्य आहे. म्हणजे तू ते कॉन्ट्रॅक्ट सगळ्यांना दाखवलंच ही चूक नाही तुझी, पण तू त्या घरापासून दूरच राहा. इतक्यात नागराज म्हणतो, काय योगायोग आहे ना, अस्मिता आणि तन्वीला अर्जुनच्या रूममध्ये फाईल मिळाली. म्हणतात ना कधी ना कधी खोटं उघडकीस येतंच, तेच खरं. मित्रांनो, आता प्रिया म्हणते, मला वाटतंय या सगळ्यांना माझ्यामुळेच त्रास होतोय. आई मला ना या सगळ्यांना तिथे जाऊन बघायचंय. हवं तर मी तुला तिथे घेऊन जाते, पण आत घरामध्ये नाही येणार, दुरूनच सगळ्यांना बघेन.
तेव्हा प्रतिमा हरकत नाही असं म्हणते. मित्रांनो, प्रिया लगेच नागराजकडे बघते. तेव्हा नागराज म्हणतो, आता का नाही जाणार तू घरामध्ये? दुःखाचं कारण तू नाहीस तन्वी. काल सगळ्यांनी बघितलं ना तुझं मन किती स्वच्छ आहे ते. तेवढ्या मोठ्या संकटातून तू त्यांची सुटका केलीस. तुला पूर्ण अधिकार आहे सुभेदारांच्या घरी जाण्याचा. तेव्हा सुमन म्हणते, हो, मी उगाच तन्वीला अडवत होते. मग प्रियाही म्हणते, आई आपण जाऊयात का? तेव्हा प्रतिमा म्हणते, हो हो. मित्रांनो, आता इकडे सायली कुसुमच्या घरातील कामं करत असते. तेव्हा कुसुम तिला काम करू नको असं म्हणते. तेव्हा सायली तिला सांगते की कुसुमताई, माझा हात चालला तर डोकं शांत राहील गं, नाहीतर डोक्यातील विचार शांत बसू देणार नाहीत. कुसुमताई, हे कसे असतील गं? आईंचा राग कमी झाला असेल का? आईंनी कायमचे संबंध तर तोडले नसतील ना माझ्याशी? आणि पूर्णाजींना मला कधी भेटता येईल गं? मधुभाऊ माझ्याशी पूर्वीसारखं कधी वागतील, बोलतील? माझ्या मनातलं प्रेम बोलून दाखवण्याची संधी मला पुन्हा मिळेल का? माझं प्रेम, माझं लग्न, माझा संसार सगळं संपलंय का गं? कुसुमताई, असे खूप प्रश्न माझ्या मनात सारखे येतात आणि माझ्या डोक्यात हाच विचार सुरू असतो गं. काय करू मी आता सांग? तेव्हा कुसुम सायलीला समजावते आणि म्हणते, तू आधी शांत हो. असले वेडेवाकडे विचार डोक्यात आणू नको. आणि सायली, ही काही कामं करायची गरज नाही, मी करेन गं. तुझी मनस्थिती ठीक नाही आता. तेव्हा सायली म्हणते, कुसुमताई, ही कामं करून तर मनातील विचार थांबतात का बघते गं. मित्रांनो, सायली कुसुमचं काहीच ऐकत नाही. पुन्हा ती काम करायला जाते. आता इकडे सुभेदारांच्या घरी नाश्त्यासाठी सगळे बसलेले असतात. तेव्हा सगळ्यांना कालचा दिवस आठवत असतो. सगळे शांत बसलेले असतात. इतक्यात अर्जुन येतो आणि तेव्हा चैतन्य त्याला म्हणतो, तू तयार नाही झालास अर्जुन, आपल्याला साळवींबरोबर मीटिंग आहे. मित्रांनो, इकडे मधुभाऊ बाहेरून येतात. तेव्हा ते कुसुमला म्हणतात, कुसुम कुठे आहे गं ती? तेव्हा कुसुम म्हणते, मधुभाऊ तुम्ही सायलीबरोबर बोला ना, मला तिची अवस्था नाही बघवत हो. तेव्हा मित्रांनो, इतक्यात सायली चहा घेऊन येते. मग कुसुम मधुभाऊंना चहा देते आणि आपणही घेते. तेव्हा तिला कळतं की सायलीने कॉफी बनवली. मग ती सायलीला म्हणते, सायली, आपण तिघेही चहा पितो गं आणि तू तुझ्या सासरच्या सवयीप्रमाणे कॉफी केली आहेस. मित्रांनो, तेव्हा सायलीला अर्जुनची आठवण होते. आता इकडे विमल अर्जुनसाठी कॉफी घेऊन येते. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला कधीच कॉफी नको आहे, आजपासून मी कॉफी सोडली. मित्रांनो, कॉफीच्या कपवर असणारा सायलीचा फोटो बघून अर्जुन खूप अस्वस्थ होतो आणि तो काहीही न बोलता वरती निघून जातो.
तेव्हा अस्मिता म्हणते, एकदम टोकाचा निर्णय कसा घ्यायचा हे अर्जुनकडून शिकावं. तेव्हा पूर्णाजीही म्हणते, सोडू दे कॉफी. कॉफी आणि ती मुलगी त्याच्या आयुष्यात नसतील ना तर त्याचाच फायदा आहे. एकानं त्याचं शारीरिक आरोग्य सुधारेल आणि एकाने त्याचे मानसिक आरोग्य चांगलं राहील. मित्रांनो, इकडे मधुभाऊ कुसुमला सांगतात की मी वकिलांकडे जाऊन येतो. तेव्हा कुसुम म्हणते, वकील कशाला? तेव्हा लगेच मधुभाऊ कुसुमला सांगतात की अगं जामिनावर सुटका झाली आहे माझी. त्या खुनाच्या आरोपातून सुटका नाही झाली माझी. मग दुसरा वकील नको का बघायला? तेव्हा सायली म्हणते, मधुभाऊ अहो या शहरातील हुशार वकील आहे आपल्याकडे. त्यांनीच तर तुम्हाला जामिनावर सोडवलं आणि वकील बदलला तर नुकसान आपलंच होईल ना, आणि त्यात आणि त्यांची फी द्यावी लागेल. तेव्हा मधुभाऊ रागाने म्हणतात, अजून काय नुकसान व्हायचं राहिलंय आणि फीसाठी मी माझी किडनीही विकायला तयार आहे. तेव्हा सायली म्हणते, मधुभाऊ असा रागाच्या भरात निर्णय घेऊ नका. अहो हे खूप हुशार आहेत. तेच सोडवतील तुम्हाला या खुनाच्या आरोपातून. तेव्हा कुसुम म्हणते, मधुभाऊ मलाही असं वाटतंय निर्णय घेण्याआधी विचार करा. तेव्हा सायली म्हणते, मधुभाऊ अहो माझं लग्न आणि ही केस या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या ठेवूयात. मित्रांनो, आता मधुभाऊ रागाने चिडून म्हणतात, कुसुम तुझ्या या बहिणीला सांग. त्याचवेळी हे लग्न आणि आपली केस दोन्ही गोष्टी वेगळ्या ठेवल्या असत्या ना तर आज ही वेळ आलीच नसती. मित्रांनो, मधुभाऊ चिडून घराच्या बाहेर जातात. मधुभाऊ सायलीचं काहीच ऐकत नाहीत. तेव्हा सायलीला खूप वाईट वाटतं. मित्रांनो, आता इकडे विमल पूर्णाजींना सांगते की कल्पना वहिनींनी कालपासून काहीच खाल्लं नाही. कॉफी दिली होती पण त्यांनी ती घेतली नाही. त्यांना हे पोहे देता का? तुमचं तरी ते ऐकतील. तेव्हा मग पूर्णाजी म्हणतात, हो गं, दोन घास कल्पनाच्या पोटात जायला हवेत, नाहीतर तिची तब्येत बिघडेल गं. अश्विनही म्हणतो, पूर्णाजी चल तुला मी घेऊन जातो. मित्रांनो, अर्जुन हे ऐकतो आणि लगेच म्हणतो, पूर्णाजी तू थांब, मी जातो मम्माकडे. मग अर्जुन पोह्याची प्लेट घेऊन जातो. आता अर्जुन कल्पनाच्या रूमच्या बाहेर जाऊन थांबतो आणि कल्पनाला दार उघडण्यासाठी सांगतो. तेव्हा तो म्हणतो, मम्मा माझा राग तू जेवणावर काढू नकोस, प्लीज काहीतरी खाऊन घे. तेव्हा मित्रांनो, इतक्यात प्रतिमा आणि प्रिया येतात आणि त्यांना बघून पूर्णाजी उठून पुढे जातात. तेव्हा प्रतिमा पूर्णाजींना विचारते, पूर्णाजी सगळे कसे आहात, ठीक आहात ना? तेव्हा मित्रांनो, लगेच प्रियाला बाहेर उभं राहिलेलं बघून अस्मिता म्हणते, तन्वी आत ये ना. तेव्हा प्रिया अस्मिताला म्हणते, असू दे गं मी. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, तन्वी आत ये ना. मग लगेच प्रिया म्हणते, नाही पूर्णाजी मी इथेच ठीक आहे. तेव्हा पूर्णाजी प्रियाला म्हणतात, मेलेल्याला का मारतेस तन्वी? आतापर्यंत तू सांगत होतीस तेच खरं होतं. आमचं चुकलं, माफ कर आम्हाला. आमचीच नाणी खोटी होती. तेव्हा प्रिया म्हणते, पूर्णाजी काय करतेस हे? मोठे कधी लहानांची माफी मागतात का?
अगं हे माझं कुटुंब आहे, हे सावरण्याचा मी प्रयत्न करत होते, पण तुम्ही सगळे माझीच माणसं आहात ना गं. तेव्हा मित्रांनो, प्रियाच्या नाटकांचा अर्जुनला खूपच राग येत असतो. त्याला पूर्णाजीने तिची माफी मागितलेली आवडत नाही. पण पूर्णाजी प्रियाला घेऊन आत येते. तेव्हा प्रिया म्हणते, पूर्णाजी जुनं काही उकरून काढू नकोस. सत्य सगळ्यांसमोर आलं यातच मला आनंद आहे गं. तेव्हा प्रतिमा म्हणते, तन्वी मला वाटते आपण हा विषय इथे बंद करूयात. पूर्णाई, कल्पना कशी आहे गं? तेव्हा पूर्णाजी सांगतात की अगं कल्पनाने स्वतःला खोलीत कोंडून घेतले. यावर प्रिया लगेच म्हणते, एवढं मनाला लावून घेतले कल्पना मामीने, खूप सेन्सिटिव्ह आहे ती. पूर्णाजी, मी जाऊन एकदा मामीला बोलवू का? मित्रांनो, मग प्रिया कल्पनाला बोलवायला वर जाते. तेव्हा अर्जुनला तिचा खूपच राग येतो, पण तो शांतच उभा असतो. तेव्हा प्रिया कल्पनाला म्हणते, मामी अगं दार उघडतेस का? तू ज्या मुलीसाठी एवढा त्रास करून घेतेस ना, ती तिथे खूप आनंदात आहे अगं. तू तिच्या चुकीची शिक्षा स्वतःला देऊ नकोस. मामी अगं माझ्यासाठी तरी दार उघड, पूर्णाजीसाठी तर उघड प्लीज. मित्रांनो, कल्पना आतमधून प्रियाचं सगळं बोलणं ऐकत असते. ती थोड्या वेळानंतर दार उघडते आणि बाहेर येते. तेव्हा प्रिया तिला बघून मिठी मारते आणि हे बघताच अर्जुनला खूपच राग येतो. पण तो काहीच बोलत नाही, शांत उभं राहतो. आता उद्याच्या भागामध्ये अर्जुनने सायलीला फोन केलेला असतो आणि हे मधुभाऊंना समजतं. तेव्हा ते अर्जुनचा फोन कट करतात आणि ते सायलीला रागवतात आणि म्हणतात, पुन्हा अर्जुनच्या संपर्कात आलीस तर माझं मेलेलं तोंड बघशील. मित्रांनो, अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.